माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा 5 श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक 86 ते 90. श्री गणेशाय नमः. श्री समर्थाय नमः. जर श्रवण केले तर बोला जय जय रघुवीर समर्थ. मुखी राम विश्राम ते तेची आहे, सदानंद आनंद सेओ निराये. तया वीन जो श्रीन संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. परा पश्यंती मध्यमा वैखरी वाणी दिसायला चार दिसल्या तरी एकाच वाकशक्तीच्या त्या चार अवस्था होय. प्रत्येकीमध्ये बाकीच्या तीन असतातच. म्हणून मुखी राम याचा अर्थ मनापासून भगवंताचे नाम घेणे असाच समजावा. संतांचा अध्यात्मवाद असे सांगतो की हे दृश्य विश्व आनंदातून प्रगट झालेले असल्याने प्रत्येक जीवाला त्या आनंदाची स्वाभाविक ओढ आहे. इंद्रियातून आनंद मिळवण्याच्या धडपडीमध्ये त्यास खंडित आनंद मिळतो. आनंदाचे स्थान स्वतःच्या अंतर्यामीच आहे. तिथपर्यंत पोहोचण्यास वाणीसारखा सोपा उपाय नाही. त्या वाणीला भगवंताच्या नामाचा नाद लागला तर नाम एका वाणीतून दुसरीमध्ये अधिकाधिक खोल जाते. अखेर ते स्फुरणरूप परावाणीपर्यंत पोहोचते. तेथे स्वानंदाचा साक्षात परिचय होतो. स्वानंदाला कधीच खंड पडणे माहीत नाही, म्हणून त्यास महानंद सदानंद म्हणतात. संदेह शब्दामध्ये मूळ देह धातू. देह म्हणजे माखणे, लेप लावणे, भ्रष्ट करणे, अपवित्र करणे, खराब करणे. सम अधिक देह म्हणजे संशय घेणे, अनिश्चितपणा येणे. स्वानंदाचे स्वच्छ प्रतिबिंब पडण्यासाठी अंतःकरण स्थिर स्वच्छ पाहिजे. संशय वृत्तीने ते तसे राहू शकत नाही. अस्थिर मलिन अंतःकरणातील आनंद आपोआप लोपतो. जेथे आनंद नाही तेथे केवळ क्षीणच उरतो. वास्तविक परमात्मा मानवी कल्पनाच्या पलीकडे, पण ओंकाररूपी शब्द ब्रह्म होऊन तो मानवाच्या ज्ञानकेमध्ये आला. ओंकार म्हणजेच संताचे नाम. नाम नामी यांचा अभेद असल्याने नामात रामाला राहिल्या वाचून गत्यंतर नसते. शिवाय शब्द ब्रह्म चिदानंद रूप असल्याने नामात ज्ञान आनंद दोन्ही वास करतात. नामात रंगलेल्या जीवाला देहाचे भान नसते. देहभान गेल्यावर दुःखाची शोकाची वार्ता कुठली?
मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना, हरिभक्त तो शक्त ना कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. ज्याच्या मुखात रामनाम असते त्यास काम वासना अडथळा उत्पन्न करू शकत नाही, कारण नामाच्या पाठबळाने काम वासनेला जिंकण्यास जरूर असलेले धैर्य त्याला हमखास प्राप्त होते. भगवंताचा भक्त प्रबल कामवासनेला मारून टाकतो. ब्रह्मचारी मारुती जगामध्ये खरोखरच धन्य झाला. पहिल्या प्रथम एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवावी, तीही की सामान्य माणसाच्या जीवनात तहान, भूक, झोप या प्राथमिक गरजापैकीच कामवासना ही एक प्राथमिक गरज आहे. भारतीय जीवनपद्धतीमध्ये कामवासनेच्या रीतसर तृप्तीला पवित्र मानलेले आढळते. पण पती पत्नीच्या लैंगिक जीवनामध्ये देखील संयम पाळल्याखेरीज अध्यात्म साधना होणे कठीण जाते. हा संयम पाळण्यासाठी कामवासनेशी मुकाबला करावा लागतो. जो साधक भगवंताच्या नामाचा अभ्यास करतो त्याला कामवासनेचा आवेग आवरण्याचे मानसिक बल आपोआप प्राप्त होते, असे श्री समर्थ सांगतात. श्री समर्थ सांगतात, आपल्या मनाची शक्ती प्रथम साठवायची, मग तिला सूक्ष्म म्हणून भगवंताच्या अनुबंधनासाठी वापरायची, असा साधनाचा सामान्य क्रम. मनाला इंद्रियांच्या मागे धावण्याला मोकळीक दिली की मनाची शक्ती क्षीण होते. त्यातल्यात कामवासनेच्या तृप्तीमध्ये तर मन विशेष शक्ती गमावते. पण कामवासनेचा जोर मोठा जबर आहे, त्याच्या पुढे सामान्य माणसाचा टिकाव लागत नाही. भगवंताच्या नामात राहणारा जो भक्त असतो तो कामवासनेला नाही म्हणण्याचे धाडस करतो. इतकेच नव्हे तर बलवान वासनेला भगवंताच्या पाठिंब्याने अखेर मारून टाकतो. भगवंताच्या नामाच्या जोरावर कामवासनेला संपूर्ण पराजित करून आपले जीवन धन्य करणारा हनुमंत कोणास माहीत नाही. श्री समर्थाचा तर तो आदर्श पुरुष होता. श्री समर्थ देखील ब्रह्मचारी फक्त भक्त म्हणून जगात धन्य झाले. एका दृष्टीने या श्लोकात श्री समर्थांनी स्वतःचेच वर्णन केले असे समजावे. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. राम हे नाम अतिशय चांगले, अतिशय सुंदर, लहानसे, सोपे, बिनखर्चाचे. रामनाम घेतल्याने संसाराचा समूळ उच्छेद होतो. मानवी जीवांना रामनाम हेच स्वानंद साधन.
शब्द ब्रह्म, शब्दमय भाषा हेच माणसाचे वैशिष्ट्य. याचा अर्थ असा की मानवी देहात सच्चिदानंद आत्मा वाणीच्या रूपाने प्रगटला. दृश्य संसाराच्या ताबेदारीतून सुटून स्वानंदापर्यंत पोचायचे असेल तर वाणीसारखे साधन नाही. राम वाणीचा अर्क आहे, तो अत्यंत सहज, सुलभ, नित्यप्राप्त होय. रामनामाच्या साह्याने माणूस स्वतःच्या अंतःकरणात उतरू लागला की संसाराचे मूळ असलेली वासना क्षीण होत जाते, अखेर ती संपूर्णपणे नाश पावते. स्वानंदाचा अनुभव घेण्यास वाट दाखवणारी अनेक साधने आहे, पण प्रत्येक साधनाबरोबर काहीतरी उपाधी आढळते. त्यामुळे कोणालाही कोणतेही साधन करता येत नाही. रामनामाचे वैशिष्ट्य असे की प्रत्येक माणसाला त्याचा अभ्यास करता येतो. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न जेवीत जावे, तरी श्रीहरी पाविजे त्यो स्वभावे. समूहात वावरताना, भोजन करताना वाचेने भगवंताचे नाम घ्यावे. भगवंताचे नाम आदराने स्पष्टपणे उच्चारावे, तसेच ते मोठ्याने पण म्हणावे. भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहून अन्नसेवन करावे. असे केले असता विनासायास अगदी सहजपणे भगवंताची प्राप्ती होते. छांदोग्य उपनिषदात पुढील मंत्र आढळतो. आहार शुद्धौ सत्वशुद्धी, सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती, स्मृती लभ्ये सर्व ग्रंथीनाम विप्रमोक्ष. मंत्राचा अर्थ काय? आहार शुद्धी झाली असता सत्वाची मह अंतकरणाची शुद्धी होते. अंतकरण शुद्ध झाले की स्मृती स्थिर होते. ती स्थिर झाली असता सर्व हृदय ग्रंथीचा सर्वथा नाश होतो. प्रस्तुत मनाचा श्लोक सांगताना श्री समर्थाच्या अंतर्यामी वरील मंत्रामध्ये प्रतिपादिलेले साधन तत्व होते, यात शंका नाही. आरसा स्वच्छ केला असता आपले मुख त्यामध्ये स्पष्ट दिसते. त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले असता त्यामध्ये स्वतःचे स्वरूप स्वच्छपणे अनुभवास येते. अंतःकरण शुद्ध होण्यास इंद्रियाच्या आहाराची शुद्धी व्हावी लागते. सर्व इंद्रियामध्ये रसनेला अतिशय महत्व. रसनेची कामे दोन, अन्न खाणं आणि बोलणं. काय? अन्न खाणे आणि बोलणे, या दोन्हींचा परमार्थाशी अतिशय निकट संबंध. ज्याने जीभ जिंकली त्याने अर्धा रस्ता आक्रमला असे म्हणायस हरकत नाही. त्याला भगवंताचे दर्शन होण्यास विशेष कष्ट पडणार नाहीत. भगवंताचे नाम घेण्यास त्वरित प्रगती व्हावी असेल त्याने आपला आहार कटाक्षाने सांभाळला पाहिजे. माणसाला अन्ना वाचून राहता येत नाही, पण त्याने रोज नियमित वेळी नियमित प्रमाणात सात्विक माणसाने सहन तयार केलेले सात्विक अन्न खायला पाहिजे. अन्न जसे ताजे असावे तसे ते साधे असावे. बरेच मिश्रण असलेले आणि तेला तुपाचा विशेष संस्कार असलेले अन्न पचनास जड जाते. त्याच्या सेवनाने स्तुती येते, सेवनाने सुस्ती येते. मादक पदार्थ खाऊ नये, मादक पेय घेऊ नये हे सांगणे न लगे. जरुरी शिवाय बाहेरचे खाऊ नये. शक्य असल्यास दूध फळे घेण्यास हरकत नाही. अन्न खाणे, काम वासना भोगणे या दोन प्रसंगामध्ये माणसाची वृत्ती झटकन पालटते. दोन्ही प्रसंगी जो आपली वृत्ती नामापासून बाजूला सारू शकत नाही त्याला भगवंताचे दर्शन दूर नाही. पण दोन्ही प्रसंगी नामाला चिटकून राहणे वाटते तितके सोपे नाही. आपल्याला नाम किती साधले याचे दोन्ही ठिकाणी सहज परीक्षा होऊन जाते. न ए राम वाणी तया थोर हानी, जनी एत पाणी जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी. हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलली व्यासवाणी. ज्याच्या वाणीत भगवंताचे नाम येत नाही त्याचे फार मोठे नुकसान घडून येते. अशा माणसाचे जीवन व्यर्थ होय, तो अति क्षुद्र म्हणून समजावा. वेद, शास्त्रे, पुराणे या सर्वांमध्ये व्यासांनी भगवंताच्या नामाच्या श्रेष्ठपणाबद्दल पुष्कळ सांगून ठेवले होय. भारतीय संस्कृती अध्यात्म प्रधान असल्याने भगवंताचे दर्शन हे तिचे परमोच्च ध्येय मानले जाते. भगवंताचे नाम घेणे हे त्या ध्येयाचे दैनंदिन साधन होय. या दृष्टीने जो नाम घेत नाही त्याची फार हानी होते, त्याचे जीवन वाया जाते असे श्री समर्थ सांगतात. या परमोच्च ध्येयाच्या अनेक अंगाचे वर्णन थेट व वेदांपासून ते अगदी अलीकडील संत ग्रंथापर्यंत आढळते. त्यातल्यात संस्कृत वाङ्मयामध्ये व्यास महर्षींनी भगवंताचे त्याच्या दर्शनाचे दर्शनानंदाचे फारच मार्गदर्शन वर्णन करून ठेवले आहे. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील बघूया. जर तुम्ही श्रवण केले तर बोला जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.